नमस्कार, rashtriy Express Marathi news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जागतिक जलदिनानिमित्त भूजल सर्वेक्षण विभागाच्या वतीने जलजागृती सप्ताहाचे आयोजन. जालना येथील भूजल सर्वेक्षण विभागाच्या वतीने पाण्याचे महत्त्व लक्षात घेऊन ते सर्व काळ उपलब्धतेसाठी आणि शाश्वत वापरासाठी व्यापक प्रमाणावर जनजागृती करण्यासाठी भूजल सर्वेक्षण आणि विकास यंत्रणेच्या वतीने तारीख सोळा ते बावीस मार्च या कालावधीत जलजागृती सप्ताह साजरा करण्यात आला. गाव पातळीवर विविध कार्यक्रमाचे आयोजन या दरम्यान करण्यात आले होते. जलदिनाच्या निमित्ताने पाण्याचे महत्त्व, शेतकरी गट करण्यासाठी प्रयत्न, जलस्रोताचे महत्त्व, भूजल पातळी वाढविण्यासाठी रिचार्ज शाफ्ट, सिमेंट नाला बांध, गॅबियन बंधारे यासारख्या उपाययोजनांची माहिती देऊन जागृती करण्यात आली. शालेय विद्यार्थ्यांना जलप्रतिज्ञा, त्यांच्यासाठी चित्रकला, निबंध स्पर्धा घेण्यात आल्या. लोकसहभाग वाढवून शाश्वत पाण्यासाठी प्रयत्न करणे काळाची गरज असल्याचे भूजल सर्वेक्षण विभाग आणि विकास यंत्रणेचे वरिष्ठ भूवैज्ञानिक आशिष शेलार यांनी सांगितले आहे. यावेळी Nagesh Kandhare, doctor K B Deshpande, Vishnu Raut, Sachin Chavan, Bharat Kole, Dnyaneshwar Murale, Maruti Patole, Ramdas Gaikwad यांनी विशेष परिश्रम घेतले.
पाण्याविषयीचे फायदे काटेकोरपणे पालन करेल. पाण्याचे संवर्धन व जतन, पाण्याची स्वच्छता व पावित्र्य जपणे ही माझी सामाजिक बांधिलकी. जय हिंद.